नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. राजकारणाची धामधूम चालू आहे, निवडणुकांचा प्रचार चालू आहे, पण या सगळ्या विषयामध्येच एक अतिशय गंभीर आणि सामाजिक विषयावरती मी बोलणार आहे. काय झालं, लातूर शहर हे तसं शैक्षणिक हब म्हणून ओळखलं जातं. खास करून अकरावी बारावीचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर इकडे शिकायला राज्यभरातून येतात. पण इंजिनिअरिंग, मेडिकल अशा शिक्षणासाठी बाहेर जाणाऱ्या मुलांची संख्या मोठी आहे. इकडे लातूरात येऊन इंजिनियर आणि डॉक्टर तयार करण्याचा हा कारखानाच आहे. घडलं काय की पुण्यात मागच्या आठवड्यातली घटना आहे, झाले दहा बारा दिवस होऊन गेले. पुण्यामध्ये लातूरची मुलगी भाग्यश्री सूर्यकांत सुडे ही एका लातूर शहराजवळ हरंगुळ नावाचं गाव आहे, तिथल्या एका शेतकऱ्याची मुलगी, शिकायला पुण्यात वसतिगृहावर राहणारी, तिसऱ्या वर्षाला होती. दोन तीन वर्ष झाल्यानंतर साधारणपणे जे महाविद्यालयामध्ये एकमेकांशी गप्पा टप्पा, ओळख पाळख होते. आणि झालं कसं की ती एका मॉलमध्ये काही खरेदीसाठी गेली होती. त्या ठिकाणी तिच्या वर्गातले दोन मुलं आले, तिने तिला बोलवली, त्यांच्यासोबत ती गेली आणि त्यानंतर गायब झाली. आईवडिलांचा संपर्क होईना. आईवडील घाबरून गेले की आपल्या मुलीचा संपर्कच होत नाही, मोबाईलच लागत नाही. आणि मग ते पुण्यात गेले. पुण्यात एका लॉजवर राहिले. त्यांच्या मोबाईलवरती, तिच्या आईच्या मोबाईलवरती मेसेज आला की तुमची मुलगी जर तुम्हाला जिवंत पाहिजे असतील तर नऊ लाख रुपये आम्हाला पाठवा. आईवडिलांनी विचार केला, पोलिसांशी संपर्क केला आणि हे जे कोणी मेसेज पाठवणार आहे ते कळावे त्याच्यासाठी पन्नास हजार रुपयाची टोकन अमाऊंट पाठवली गेली. त्यानंतर पोलिसांनी शिताफीने एकाला पकडलं आणि धागेदोरे लागले. सगळे गुन्हेगार पकडले गेलेले आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. पण झालं कसं, मुलगी वाचली नाही. मुलीचा त्यांनी आपण ह्या प्रकरणात सापडू या भीतीने खून केला आणि तिला जवळ एका शेतामध्ये पुण्याच्या लगतच तिला पुरून टाकलं. तिचं अपहरण होण्यापूर्वीच, खून करण्यापूर्वीच खड्डा खोदून ठेवलेला होता. वर्गमित्र तिच्या अपहरण करण्यामधले हे प्रमुख होते. आता किती धक्कादायक आहे बघा, कोण कुठल्या विषयामध्ये इतका विचार कोणी करेल का की थेट खुनापर्यंत हे विषय जाईल. काय झालंय की सगळ्याच कुटुंबातली अतिशय गंभीर परिस्थिती आहे. आपल्या मुलाबाळांना शिकवायला तर आपल्याला बाहेर पाठवावंच लागतं, त्याच्या शिक्षणामध्ये आपल्याला अडसर आणता येत नाही, त्यांना वसतिगृहावर ठेवावंच लागतं. शक्य नाही सगळ्यांना काय घर करून शक्य आहे का? आपल्या अन्य पण मुलं असतात, त्यांचा पण शिक्षणाचा विचार करायला लागतो असतो. कुटुंबातल्या विविध जबाबदाऱ्या असतात.
अशा वेळेला करायचं काय हा गंभीर प्रश्न आहे. काय होतं की आपल्याकडे सांगितलं गेलं असतं ना, बाबा रे मित्र परिवार करताना देखील जपून, सगळ्यांशी जपून, ओळख पाळख असेल तर जास्त कोणावरती विश्वास ठेवू नकोस. म्हणजे जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, असं एक सुभाषित आहे. आणि सतत तुम्ही सावध असलं पाहिजे असं समर्थ रामदास म्हणतात. म्हणजे काय आहे की आपण आपला मित्रपरिवार जो कोणी ओळख पाळख असेल, माणसं ओळखता आली पाहिजेत आणि त्यात आपण कॉशियस असलं पाहिजे, कायम सावध असलं पाहिजे. आता ह्या सगळ्या म्हणी आठवायचा आहे कारण असं की ती भाग्यश्री सुडे आता नाही आहे आणि म्हणून मग आपल्याला बाबा काय करता येईल याचा विचार या निमित्ताने करतोय. कारण प्रत्येकाकडे, प्रत्येक कुटुंबामध्ये मुलं शिकणारी आहेत ना, प्रत्येकांचाच विषय आहे, तुमच्या माझ्या घरातला सर्वांचाच विषय आहे. आणि यात मग करायचं काय? मुला मुलींचा संपर्क ठेवायचा नाही का? अहो को एज्युकेशन तर असलं पाहिजे, ओळखी पाळखी असल्या पाहिजेत, मित्रपरिवार नको आहेत का? पण आत्ताच्या स्थितीमध्ये पटकन कोणावर विश्वास ठेवावा अशी स्थिती नाही. आता ह्या सगळ्या गोष्टीत होतात काय बघा, हे महाविद्यालयीन मुलं पैशाच्या मागे लागणं म्हणजे काय झालंय, व्यसनाधीनता आपण बघतो आहेत. कमी कष्टात पैसे मिळाले पाहिजेत, यात ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मोबाईल आहे, अनेक आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. यातनं मुलांवरती जे परिणाम होते त्यांच्या मनावरती, काय आहे की भाग्यश्री सुडे हे एक उदाहरण आहे आणि ते आरोपी हे दुसरे आहेत, पण त्यात कदाचित उलट सुलट असू शकतो. उद्या तुमची माझी मुलं असू शकतात, आरोपित असू शकतात किंवा अपहरण होण्यामध्ये असू शकतात. अशा वेळेला काय असं होऊ नये याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे? आपण आपल्या मुलांशी किती संवाद ठेवतो, काय करतायत मुलं हे आपल्याला माहिती आहे का? म्हणजे अगदी लहानपणापासूनच मुलं मोबाईलमध्ये अडकतात. ते मोबाईलमध्ये अडकू नयेत यासाठी आम्ही काय करतो? आम्ही आई वडील म्हणून किती काळजी घेतो? आपण आपल्या लहानपणचे दिवस आठवा, आपल्यासाठी किती जणांनी वेळ दिलाय, किती जणांनी भूमिका वठवलेली आहेत, त्याच्यामुळे आम्ही घडलो. आता पुढची पिढी घडवताना आम्ही आमची जबाबदारी पार पाडतो आहोत का? आम्ही अशा विषयांसाठी वेळ देतो आहोत का? या विषयाचं आपल्याला गांभीर्य आहे का? हे सगळे मुद्दे ऐरणीवर आहेत. हा विषय अतिशय गंभीर आहे. सर्वांनी अंतर्मुख होऊन करण्याचा विचार आहे.
हे कोणाला सांगत बसण्याचा विषय नाही. यातून मला काय करता येईल, माझ्या घरी असा अपघात होणार नाही ह्याच्यासाठी काय करता येईल. कसं आहे की त्यांच्याकडं त्या आता आरोपींना कठीणात कठीण शिक्षा व्हायला पाहिजे, जरब बसायला पाहिजे, सरकार त्यांच्या पद्धतीनं करतंय, विविध राजकीय पक्ष संघटना आपल्या मागण्या मांडतायत, हे सगळे विषय ते होत राहतील. अशा वेळेला आपली भूमिका काय आहे? उद्याला बारा तारीख लातूर शहरातील डॉक्टर आंबे बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून एक मोर्चा निघणार आहे. ह्या विषयातला निषेध मोर्चा, आणि अतिशय मोठ्या संख्येने हा मोर्चा निघेल. हा एक प्रातिनिधिक आहे. लोकांच्या अशा वेळा सगळं एकत्रपणे येऊन भावना व्यक्त करण्यासाठीचा विषय आहे. ह्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. पण ह्या मोर्चापेक्षाही आपण सर्वांनी अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे. पुन्हा दुसरी भाग्यश्री सुडे नको हा विचार केला गेला पाहिजे. काय ह्या सगळ्या विषयामध्ये आहे ना, आम्ही गंभीर होत नाहीत. अशा घटना घडल्या की तात्पुरतं अरे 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 असं व्हायला नको होतं, बेकार झालं एवढं म्हणून आम्ही आमच्या रुटीनच्या कामात मग्न असतो. अशा सगळ्या विषयामध्ये गंभीर विचार करण्याची जबाबदारी माझी पण आहे, हे आपण स्वतःला बजावत नाही, स्वतः या विषयामध्ये आपण इन्व्हॉल्व्ह होत नाही. म्हणून एक आठवण म्हणून आता मी ह्या व्हिडिओ मार्फत आपल्याला अपील करतोय, याचा अर्थ लगेच तुम्ही आम्ही विचार करू सांगता येत नाही, पण किमान एक क्षणभर एक क्षणभर तरी याचा विचार करूया. अतिशय गंभीर स्थिती आहे. गावोगावी आपण बघतो आहोत किती गोष्टी घडतायत ज्या आपल्या हातातच नाहीत. आत्ता उन्हाळ्यात अपघाताचे प्रमाण आहेत, किती होत आहे ना हो. बरं, हे म्हणून काय तुम्ही घरात बसणार आहेत का? घरातून बाहेर पडणार नाहीत का? वाहनांचा वापर करणार नाहीत का? सगळं करावं लागणार आहे. किमान आपल्या मुलाबाळांना तुम्ही तुमच्या जीवाची काळजी कशी घ्यायला पाहिजे, सदैव सतर्क कसं असायला पाहिजे, जे आपल्या हातात आहे ते. आता समोरूनच गाडी येऊन धडकली तर त्याला काही करू शकणार नाही. मी अगदी जवळ ज्यांच्यावर विश्वास टाकावा, विश्वासानं ज्यांच्या खांद्यावर डोकं टेकवावं, अशा मित्रांनीच दगा दिला तर आपण नाही काही करू शकणार. पण तरीही असंही होऊ शकतं याची जाणीव पुढच्या पिढीला करून दिली पाहिजे. याचा अर्थ सर्वावरतीच अविश्वास दाखवा असा नाही. विश्वास तर ठेवलाच पाहिजे, पण तुम्ही सतर्क असलं पाहिजे. हे सर्वांनी आपण या विषयामध्ये स्वतः विचार करा. आपल्या जवळचे नातेवाईक आहेत, मित्र आहेत, या सर्वांना अशा विषयांची जाणीव करून द्या आणि ही जाणीव सतत करत राहायला पाहिजे, सतत आठवण करायला पाहिजे.
अशा नव्या पिढीतल्या मुलांच्या बरोबर संवाद साधला पाहिजे, गप्पा मारल्या पाहिजेत. हे होत नाही आहे आणि त्यातनंच समस्या घडत आहेत. मनातलं हितगुज जे वाटतंय ते कोणाला तरी सांगावं असं वाटलं पाहिजे आणि त्या विश्वासानं ऐकणारा माणूस. आणि आज समाजामध्ये खरी गरज आहे ना, पैशाची गरज नाही, अन्नाची गरज नाही, सगळी चंगळ आहे. फक्त जर दुष्काळ असेल तर ऐकून घेणारे कान कमी आहेत, ऐकून घेणारे कान कमी आहेत आणि ज्या हृदयातून प्रेमाचा पाझर फुटतो असे हृदय कमी आहेत. मग आपले कान हे इतरांसाठी ऐकण्यासाठी आतुर आहेत, असे आपले कान तयार करा. आपल्या हृदयाला प्रेमाचा पाना फुटेल या पद्धतीनं हृदयाची जडणघडण सर्वांनीच करायला पाहिजे. आपल्याला विनम्र आवाहन. धन्यवाद. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.